आर्यवैश्य महासभा Maharashtra चे अध्यक्ष नंदकुमार गादेवार यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा तालुका माहूरच्या वतीने कपिलेश्वर धर्मशाळेमध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरामध्ये 40 रक्तदात्यांनी आपले रक्तदान केले. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे हे ब्रीद समाजभूषण नंदकुमार गादेवार यांच्या समाजकार्याला तंतोतंत लागू पडतं. ही बाब हेरून महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा तालुका माहूरच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी तालुकाध्यक्ष प्रदीप पिंपरवार, ग्रामीणचे तालुकाध्यक्ष दिलीप मुनगिनवार, दत्तात्रेय आरगुलवार, सचिन मुनगिनवार, विठ्ठल चिद्दरवार, संजय गादेवार, सुनील गोविंदवार, धनंजय येरावार, मिलिंद चिंतावार, गजानन उपलेंचवार, संतोष उपलेंचवार, संदेश कोडगिलवार, साई नारलावार, बालाजी येरावार, सुरेश उत्तरवार, महेश गोविंदवार, अमित ज्ञानपवार यांनी अथक परिश्रम घेतले. डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय विष्णुपुरी नांदेड येथील डॉक्टर मोहिबूब यांचे मार्गदर्शनामध्ये संदीप निळकंठेश्वर, RS Jadhav, Atul Taksode, Raju Aurale, Shyam Jondhale यांनी रक्तसंकलनाचं कार्य केलं. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, Vidarbha news, Mahur.